हे बघा, आज आम्ही चाललोय रानात. खूप दिवस झाले ना रानपाल्याची भाजी खाल्लेली नाही आहे ना. मी म्हटलं चला आपण जाऊया रानात आणि रानपाल्याची भाजी घेऊन येऊया. आज जरा पाऊस थांबलाय म्हणून आम्ही निघालोय रानात. बघूया आता कोणती भाजी मिळते ती. मी पाऊस थांबलाय तरी सुद्धा खोल पण घेतली आहे. पावसाचा काय भरोसा ना. चला चला. ऊन आहे बऱ्यापैकी, नाही ऊन म्हटलं बऱ्यापैकी आहे.
हा. हो.
जेवढी मिळेल तेवढी काढूया भाजी. चला आता आम्ही इथे आलोय आमच्या शेताच्या इथे छोट्याशा पायवाटीनी. काठी ठोकत ठोकत चला हो. भात शेती बघा काय सुंदर झाली आहे, मस्त झाली भात शेती. चारी बाजूला शेत भाताचे हिरवे हिरवे झालेत मस्त. हिरवा शालू. हे बघा समोरच माझं घर आहे ना, पण मधी पर्या वाहतोय ना, पाय घसरून पडायला व्हायचं, म्हणून साठी मी शेताच्या वाटेने आली फिरून एवढ्या लांबून. तर बघते इथे आमच्या या समोरच्या शेतात काय आहे का, कोणती पालाभाजी रानपाल्याची.
ही बघा, इथे पण किती सारी भाजी आली. ही बघा, भरपूर आले. हे बघा, आता काढते मी सर्व. ही भारंगीची भाजी आहे ना, हे बघा. हे बघा, याला फुलं पण आहेत आणि कळ्या पण आहेत. हे बघा, आहे ना. आणखीन पण दुसरीकडे दाखवते तुम्हाला आणि काढते. हे बघा, इथे किती भाजी आलेली आहे ती बघा, भारंगीची किती फुलं फुललेत बघा, झुपकेच्या झुपके आहे ना. आणि तुम्हाला एक सांगू का, पर्याचा झुलझुलाट किती आवाज येतोय बघा. एकदम पर्याच्या शेजारीच उभी आहे मी. धबधबा बघितलात? आता ही पण सर्व काढते मी भाजी. वाव, मज्जा आहे, भरपूर भाजी मिळाली. आणखी पण वरच्या बाजूला आहे, तिथे माझा हात पोचणार नाही. मग आम्ही ना सोबत येताना गिरकी आणली होती, त्या गिरकीच्या मदतीने मी ते झाड जरा खाली घेते, असं वाकवते. हे बघा, ही बघा, ही गिरकी आणली होती, तर याच्याने मी ते झाड घेते खाली.
तुम्हाला सांगू का, ही भाजी आहे ना बाजारात पण विकायला येते भारंगीची भाजी, आणि लोक एवढ्या आवडीने विकत घेतात ना, भरपूर विकत घेतात. ही बघा, वा, जसं काय कुंडीमध्ये ठेवण्यासाठी शोपीस आहे, होय ना, मस्त. आता बघते आणखी कुठे आहे का जवळपास, नाही तर आम्हाला दोघांना एवढी बस झाली, एवढीच घेऊन जाते आणि मस्त चविष्ट भाजी बनवते भारंगीची. तुम्ही फक्त बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. माझा आवाज पोचतोय का तुमच्यापर्यंत? हे बघा पर्याचा काय आवाज येतोय ना. <laughs> ही बघा किती सारी भाजी झाली ना, भरपूर झाली भाजी. तरी पण जवळपास मिळाली तर बघते, आता एवढी बस झाली आम्हाला, आहे की नाही. जास्त पण हावरेपणा बरं नाही, होय की नाही. रान आपलंच आहे, आमचं शेत आहे, कधी पण वाटेल तेव्हा मन झालं भाजी खाऊशी यायचं, न्यायची काढून. चला बघते आता, नाहीतर मग जातो आम्ही घरी. हे बघा इथे पण भरपूर आहे भाजी, म्हणजे माझा तिथे हात पोचत नाहीये, यांना म्हटलं तुम्हीच काढा. हे बघा, हे बघा काढला नाही यांनी पण थोडी. बस झाली ना हो आपल्याला, नंतरला कधी पाहिजे तर मग परत आणूया.
हो.
हा ठीक आहे, चला मग.
हा हा.
आम्ही ना या फुलाला तिरड्याचं फूल म्हणतो. याच्यामध्ये खूप सारे रंग असतात. आमच्या इथे असा रंग आहे, हे बघा पर्पल कलरचा. तुम्ही या फुलाला काय म्हणता नक्की मला सांगा. बघा यांना तिथे कुठेतरी दिसली भारंगीची भाजी. मला म्हणतात तू इथेच थांब, मी घेऊन येतो. मग गेले बघा, हे बघा है ना, यांना ना खूप आवडते अशी पालाभाजी. तुम्ही दररोज दिलात ना दररोज खाणार. त्यांना असं काय चिकन मच्छी मटन वगैरे काय सुद्धा नको, भाजीच पाहिजे त्यांना पाळाची, कोणती पण द्या. मच्छी नाही म्हटलात ना तुम्ही, म्हणजे वशाड काय नाहीच म्हटलात तरी चालेल, नाही मध्येच जमा आहे, त्यांना नकोच, फक्त ही पाहिजे पालाभाजी, व्हेजिटेबल सर्व. ओ पाऊस पडतोय बारीक बारीक, शोधतात आहेत अजून कुठे आहे का. ओ हा टाकला आहे ना, मग आपण काढूया का उद्या परवा येऊन? मस्त आहे हो कवला कवला. बापरे माझं आताच लक्ष गेलं. हे बघा काय छान रुजून आलाय बघा टाकला. हे बघा मस्त एकदम. तर ही पण काढणार मी भाजी उद्या परवा. बघू दे किती आणलात. हां चला एवढी तर मिळाली. तुम्हाला सांगू, हे एवढी एवढी जुडी बांधून ठेवतात बाजारामध्ये विकायला. हे बघा बस झाली आता, चला. रानात जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा पुलावरून आलो, म्हटलं या पाण्यातून पाय बी घसरायचं, पण आता एवढा लांब फिरून जायला कंटाळा आलाय मला, म्हणून म्हटलं चला पर्याच्या समोरच माझं घर आहे आणि एवढ्या लांब कशाला जायचं, म्हटलं याच्यातूनच जाऊया. मी जरा हिंमत करते हे काठी ठोकून ठोकून जाण्याचा प्रयत्न करते. चला बघते, हातपाय पण धुते आणि घरी पण जाते.
मोठा पाऊस आला आणि आता मी भिजलीच आहे. मग म्हटलं खोल कशाला घ्यायची ना, चला पावसात भिजत जाऊया, मजा करूया. आता ही फुलं काढून घेते आणि जे मोठ्या मोठ्या कळ्या आहेत ना त्या सुद्धा घेते. पावसात भिजली ना थंडी वाजायला लागली एकदम. याची जर पाल्याची भाजी जर करायची असेल ना तर हे मला म्हणाले तर त्याच्यासाठी ना कोवळा कोवळा पाला पाहिजे. मग ते आता बोलते खूप शोधायला वेळ लागणार आणि पाऊस पण सुरू झाला ना. मग आम्ही काय केलं, फक्त ही फुलांचं तेवढं घेऊन आलो आम्ही फुलं भारंगीची. आता पाला बघूया नंतर कधीतरी. मग त्यासाठी कोवळा पाला पाहिजे. फुलं पण आम्हाला भरपूर मिळाली, आम्हाला दोघांना काय करायची जास्त, पण भाजी छान होते. फुलं सर्व काढून घेतली मी. आणि या साऱ्या या बघा, हे जरा छोट्या छोट्या कळ्या आहेत, हे काय याचा काय उपयोग नाही. ते मोठ्या कळ्या होत्या आणि फुलं सर्व काढून घेतली. आता ही भाजी मी स्वच्छ धुवून घेते आणि एका स्टीलच्या चाळणीमध्ये ठेवते, म्हणजे सर्व पाणी निघून जाईल ना.
आता ही भाजी आहे ना, ही स्वच्छ धुवून घेते. आता स्टीलच्या जालीमध्ये भाजी सर्व धुवून मी घेतली आहे. आता हे सर्व इथं ना पाणी निघून जाईल. हे बघा, आहे ना. भारंगीच्या भाजीसाठी मी 3 कांदे आणि 3 मिरच्या धुवून घेतल्यात. बाकीचं मीठ, तिखट काय मसाला आहे तो सर्व मी भाजी करताना तुम्हाला दाखवते. आता मी हे चिरून घेते कांदे आणि मिरची. कांदा चिरून घेतलाय, मिरची पण चिरून घेतली. आता मी करते रेसिपीला सुरुवात. कढई मी तापायला ठेवली आहे. आता मी माझ्या आवडीनुसार तेल टाकते. तुम्हाला किती कमी जास्त हवं तसं तुम्ही टाका. यात टाकते मी कांदा.
कांदा जरा लालसर होऊ दे. कांदा जरासा लालसर झालाय. आता त्यात टाकते मी ही लसूण घेतले, ठेचून घेतले, ती टाकते. पालाभाजी कोणती पण असली ना त्यात जरा लसूण टाकलात ना एक नंबर. अशी जरा परतली मी तेलामध्ये. आता यात टाकते मी मिरची. मिरचीचा प्रमाण तिखटचा तुमच्या आवडीनुसार घ्या मित्रांनो, तुम्हाला किती तिखट आवडतंय काय ते. लसणीचा पण जरा रंग बदललाय. आता मी टाकते यात सर्व मसाले. तर मी काय मसाले टाकते ते तुम्हाला दाखवते. हळद, लाल तिखट, हे आहे कांदा लसूण, कांदा लसूणची चटणी. हे आपल्याला मार्केटमध्ये मिळतं पाकिट रेडीमेड. तुमच्याकडे जर ते नसेल तर जे खारं तिखट करतात ना लसूण, हे बघा हे आहे गरम मसाला, चवीनुसार मीठ. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही जे खारं तिखट करतात ना चटणी, लसूण, मिरची आणि मीठ असं ठेचा करतात ना ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. हे बघा आता हे सर्व एकजीव केलं मी, छान रंग आला बघा, आहे ना. आता मी गॅस मंद करते आणि ही जी भारंगीची फुलं आहेत ही सोडते यात. तर ही पण जरा परतून घ्यायची कांद्यामध्ये. मीठ जरा मी कमीच टाकते, आपल्याला हवं तर नंतर चेक करून आपण पुन्हा टाकू शकतो त्यात. हे बघा कांद्यामध्ये परतता परतताच किती आली बघा ती फुलं आहे ना भारंगीची. तर याला मी जरा 2 मिनिटापेक्षा पण कमी तुम्ही म्हणाला तरी चालेल, जरा मी झाकण मारून ठेवते, जरा शिजू दे नाही वाफेवर. गॅस मी मंदच ठेवलाय. आता बघते मी भाजी कशी झाली आहे ती. गरम मसाला टाकल्यामुळे ना मस्त सुगंध येतोय हो. एकदम परफेक्ट झाली आहे बघा, जरा पण पाणी त्यात राहिलेलं नाही. हा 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 आता मी हे पसरवते सगळीकडे अशी आणि बिना झाकण ठेवून मी असंच जरा उघडं ठेवते, हे जरा सुकू दे, जे वाफेचं पाणी पडलंय ते. हा मस्त सुगंध येतोय लसणीचा आणि कांद्याचा. भाजी एकदम कंप्लीट तयार झालेली आहे. आता मी करते गॅस बंद आणि तुम्हाला दाखवते भाजी मी सर्व करून. हा हा एक नंबर, काय रंग पण छान आलाय, एकदम मस्त. भारंगीची भाजी, चवळीची आमटी, दही, लोणचं, मिरची, कांदा. कशी वाटली डिश? आहे ना रेस्टॉरंटपेक्षा एकदम मस्त आणि चविष्ट, एक नंबर. याला म्हणायचं कोकण डिश. <laughs> पावसाळ्यात रुजून आलेली रानपाल्याची भारंगीची चविष्ट भाजी. मी ही भाजी माझ्या पद्धतीने केली आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी केलेली ह्या पद्धतीने तुम्ही पण एकदा करून तर बघा, एकदम चविष्ट भाजी आहे. आणि मी ही डिश तयार केली आहे, ह्या डिशला मी नाव दिलं आहे कोकण थाली. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या कुटुंबामध्ये माझा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.